तर मित्रांनो, जसे पाहू शकता, जर महिला लाडकी बहीण योजनेस पात्र असेल तर सिलेंडर पुरुषाच्या नावावर असेल तर काय फरक पडतो? तुम्ही राशन कार्ड घेताय, त्यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे असतात, मग सिलेंडर महिलेच्या नावावर असेल तर काय किंवा पुरुषाच्या नावावर? तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जसे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमचं महिलेच्या नावावर किंवा पुरुषाच्या नावावर सिलेंडर आहे, तर एक्झाम्पल सांगू, सर्वात पहिले तुम्ही काय करता, लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत होता. एक्झाम्पलसाठी त्याच्यामध्ये काहीच नाही होणार. आता तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही फायदा घेत असाल आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला आता मिळणार आहे वर्षाला 3 गॅस फ्री, तर 3 गॅस फ्री कोणाला मिळणार? ते मिळणार स्त्रियांना. आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमचा हा आहे की सर्वात पहिले इथं पाहू शकता, तो तुमचं काय पुरुषाच्या नावावर आहे. तर पुरुषाच्या नावावर जर तुम्हाला करणार आहे, महिलेच्या नावावर करणार आहे, कसं करणार आहे, सर्व काही माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, कारण special update live हे तुमच्यासाठी बनवले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, मी संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुमचा प्रश्न पाहू शकता. सर्वात महत्त्वाचे प्रश्न तुमचे असे आहेत की 80% इकडे पाहू शकता, 80% काय आहे गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता 80% काय आहे पुरुषाच्या नावावर आहे आणि महिलेच्या नावावर करायचे असेल तर बाकी सर्व माहिती आहे तर आम्हाला सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तर तुम्हाला काय करणार आहे, हे गॅस कनेक्शन तुमच्या महिलेच्या नावावर करणार आहे आणि कसं करायचं हे तुम्हाला जर तुम्हाला माहीत नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि काय करावं लागेल आणि जे इन्फॉर्मेशन जे माहिती मी तुम्हाला देणार ते संपूर्ण तुम्हाला पाहायचे आहे आणि तुम्हाला तरच तुम्हाला काय करणार आहे व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला. या स्कीमचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का, अन्नपूर्णा योजना. जसे की पाहू शकता महिलांना सर्वात जास्त फायदा होत आहे, तो काय होत आहे, गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर असेल तर स्त्रियांच्या नावावर करता येईल का, प्लीज लवकर सांगा. तर मित्रांनो पाहू शकता सर्वांचे प्रश्नाचे उत्तर हेच आहेत. तर मित्रांनो, घरातील कुटुंब पाहू शकता, घरातील कुटुंब प्रमुख सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे. घरातील कुटुंब प्रमुखाच्या नावावर गॅस, मग 3 गॅस सिलेंडर कसे मोफत मिळतील? उगाच ओरडून सांगत आहेत, पाहू शकता मूळ मुद्दा सोडून माहिती सांगत आहेस. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, हे मी काय केलं, सर्वांचे प्रश्नाचे उत्तर मी देण्याची कोशिश करतो आज. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आता जी मी माहिती देणार ती तुम्हाला पाहायची आहे. तर मित्रांनो पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. हे सर्वात पहिले पाहू शकता, सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. तर सर्वात पहिले सांगू इच्छितो, ही योजना कोणाला लागू होणार आहे, गरीब कुटुंबांना, ज्यांच्यापाशी दारिद्र्य देशाचे कार्ड आहे, ज्यांच्यापाशी राशन कार्ड पिवळं आणि केसरी राशन कार्ड आहे, त्यांना ही लागू होणार आहे योजना. तर मित्रांनो, स्त्रियांना सर्वात पहिले स्त्रियांमध्ये सर्वात पहिले या योजनेचा लाभ होणार आहे. आणि सर्वात पहिले ही योजना कोणत्या स्त्रियांना लागू होणार आहे, ज्यांच्यापाशी सर्वात पहिले ज्यांना free of cost gas cylinder भेटलेले आहे. एक्झाम्पलसाठी ते कुठलीही योजना असो, नरेंद्रजी मोदींनी योजना काढलेली ती योजना असो का तुम्हाला कोणत्या सबसिडीमधून तुम्हाला गॅस मिळाला आहे ते सांगायचं, तुमचं जर विकत घेतलेला असेल का तुमच्या कोणत्या कंपनीचा गॅस आहे ते मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि मी तुम्हाला माहिती आहे का A to Z information माहिती देण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो माहिती आहे ते सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे, उज्ज्वला गॅस योजनेत जर थ्रू तुम्हाला गॅस मिळाले असेल तर तुम्हाला तिथं काय फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळेल. तर तुम्हाला माहिती आहे उज्ज्वला गॅस जर तुम्हाला मिळाली असेल तुम्हाला काय तिथं आता फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळणार, तुम्हाला काहीच करायची जरूरत नाही आहे. तर मित्रांनो पाहू शकता या योजनेसाठी काही सर्वात पहिले पाहू शकता या योजनेसाठी आता सर्वात पहिले मी दाखवतो तुम्हाला या योजनेसाठी काही नियम आहेत. तर मित्रांनो नियम काय आहेत ते पण पाहूया. या योजनेतून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार आहे.
असल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथं काय किती 56 लाख कुटुंब याच्यामध्ये काय पात्र ठरणार आणि कोणते कुटुंब आहेत ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर मित्रांनो पाहू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्रातील कोणत्या कुटुंबांना 3 मोफत मिळणार. तर मित्रांनो सर्वात पहिले सांगू इच्छितो आणि तुम्हाला माहिती आहे का, मी सर्वात पहिले सांगलं आहे की तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये 56 लाख कुटुंब आहे, 56,16,000 कुटुंब काय आहे याच्यामध्ये पात्र ठरणार आहेत. आणि या कुटुंबाचा याच्यामध्ये समावेश कसा होणार आहे, सर्वात पहिले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. अजित पवार यांनी संकल्पातून अनेक मोठ्या घोषणा केल्या. तुम्हाला माहिती आहे का अनेक मोठ्या घोषणा कशा केल्या, राशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठ्या मोठ्या घोषणा त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. एक्झाम्पलसाठी लाडकी बहीण योजना असो, अन्नपूर्णा योजना असो, किंवा तुम्हाला माहिती आहे का अन्नपूर्णा योजनेचा सर्वात जास्त आता लाभ होणार आहे स्त्रियांना. आणि तुम्हाला माहिती आहे का सबसिडी थ्रू आता काय आहे तिथं पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. सर्वात पहिले सांगू इच्छितो सबसिडी थ्रू तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, तुम्हाला काहीच करायची जरूरत नाही आहे. आता पाहू शकता सर्वात पहिले मी तुम्हाला एक प्रश्नाचे उत्तर देतो. इथे बघा अर्थसंकल्प महिलांसाठी अनेक मोठ्या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो पाहू शकता इथं सर्वात पहिले काय आहे, इथं मला पाहू शकता एक मेसेज आलेला आहे, रिचार्ज संपलेला आहे शायद. तर मित्रांनो पाहू शकता घरगुती गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली आहे. राज्यात गॅस सिलेंडरचा दरा पाहू शकता दराचा विषय नेहमी चर्चेत असतो. तर मित्रांनो माहिती आहे गॅस सिलेंडर तुमच्या घरी आहे आणि महिलांना सर्वात जास्त त्रास सहन करावा लागतो ते म्हणजे तुम्हाला स्वयंपाक किंवा घरगुती कामात जेव्हा त्यांना चूल पेटावी लागते किंवा तेव्हा इंधनाचा त्यांना त्रास होतो किंवा तुम्हाला धुक्का म्हणजे दुप्पट तिथं सहन करावा लागतो स्त्रियांना. तर सर्वात पहिले दर तिथं काय आहे, गॅसचा दर तिथं काय 450 दर तुम्हाला आता सरकारचे नियम लागू होणार आहेत. तर तुम्हाला 450 रुपये दराने दिले जाणार आहे. आणि तुम्हाला जर सिलेंडर घ्यायचा आहे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे तर तुम्हाला किती रुपये दराने मिळणार आहे इथं सर्वात पहिले सांगू इच्छितो. तुम्हाला 450 रुपये दराने तिथं मिळणार आहे. पण आता तुम्हाला काय करावं लागेल सर्वात पहिले माहिती आहे का, जर तुम्हाला गॅस सिलेंडर घ्यायचा आहे तर सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, 3 तुम्हाला फ्री कशी मिळणार आहे. सर्वात पहिले काय करायचं, KYC complete करायची आहे. आणि तुम्ही म्हणता KYC complete करायची तर करायची कुठे, तुम्हाला माहिती जिथून तुम्ही गॅस कनेक्शन घेतलेलं आहे किंवा गॅस सिलेंडर जिथून तुम्ही सिलेंडर भरून आणता तिथं जायचं आहे, त्या दुकानदारापाशी जायचं आहे, त्यांना विचारा, इन्फॉर्मेशन सर्व माहिती दिली, तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे, ते ऑनलाईन फॉर्म तुम्ही तिथं भरू शकता. तुम्हाला मोबाईल नंबर ॲड करायचा आहे, तिथे बँक डिटेल तुम्हाला द्यायची आहे आणि तुमचा एक आधार कार्ड तिथं द्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं, KYC complete झाल्यानंतर तुमचं ते काय त्यांना सांगायचं आहे की तुमचं जर तुमच्या पतीच्या नावावर असेल तर तुम्हाला काय करायचं, ते महिलेच्या नावावर करायचं आहे. महिलेच्या नावावर करणं तुम्हाला ऑफकोर्स काही डॉक्युमेंट द्यावं लागत नाही. तुम्हाला फक्त काय तिथं आहे दोघांचे पण आधार कार्ड, तुमच्या कुटुंब प्रमुखाचे आधार कार्ड द्यायचे आणि तुमचं आधार कार्ड द्यायचं आणि तुमच्या नावावर तिथं काय तुमचं गॅस कनेक्शन तुमच्या नावावर होऊन जाईल. आणि काही कुटुंबांना वर्षाला तब्बल 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या या नियमांना आला आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे राज्य सरकारने काय केलं आहे, तब्बल ते माहिती आहे का 3 सिलेंडर तुम्हाला आता घरगुती मिळणार. तर माहिती आहे का जर तुमच्या कुटुंबामध्ये जर 3 परिवार असतील, एक्झाम्पलसाठी 3 असो 4 असो किंवा तुम्हाला माहिती आहे का 10 व्यक्ती असतील, त्याच्यामध्ये 3 कुटुंब असतील आणि तुमचं एक राशन कार्ड जर एकच असेल तर याच्यामध्ये काय होणार आहे तुम्हाला माहिती एकाच कुटुंबांना त्यांना फायदा होणार आहे. समजलं का? सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट हे आहे. तुम्हाला महत्त्वाची गोष्ट माहीत नसेल तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करता आणि व्हिडिओ संपूर्ण पाहणार, त्याकरता तुम्हाला काय व्हिडिओ समजत नाही. सर्वात पहिली ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की इथं पाहू शकता सर्वात पहिले पाहू शकता निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे.
आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे, पण योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही, सर्वात पहिले चांगलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता हे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला पाहायचं आहे. आणि कुटुंबाला मिळणार 3 गॅस सिलेंडर मोफत. तर मित्रांनो पाहू शकता कोणती योजना आहे, तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं कुटुंबांना मिळणार 3 गॅस सिलेंडर मोफत. आणि काय आहे योजनेचं नाव तुम्हाला माहिती आहे, योजनेचं नाव तुम्हाला माहीत नाही तर इथं पाहू शकता. फ्री गॅस तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री साहेबांनी योजना काढलेली आहे, ते योजनेचं नाव अन्नपूर्णा योजना. तर मग अन्नपूर्णा योजनेमार्फत काय करू शकता तुम्ही, आता फॉर्म भरू शकता. तुम्हाला फॉर्म भरण्याची मी लवकरच मुदत येणार आहे आणि तुम्हाला सर्वात जास्त तुमच्या याच्यामध्ये गरीब कुटुंबांना सर्वात जास्त याच्यामध्ये फायदा होणार. तुमचं राशन कार्डमध्ये नाव असायला हवे, तुमचं जर नाव नसेल त्याच्यामध्ये नाव ॲड करा, KYC complete करा. KYC complete केल्यानंतर तुम्हाला काय तुम्ही काय करू शकता, त्या गॅस योजनेचा किंवा गॅस एजन्सीवर जाऊन तुम्ही काय करू शकता, तिथं आपले डॉक्युमेंट देऊन तुम्ही काय करू शकता, तुमच्या नावावर तुम्ही काय करू शकता. जर तुमच्या घरातले कोणत्याही पुरुषाच्या नावावर असेल, सर्वात पहिले सांगू इच्छितो, तुम्ही काय करू शकता, तुमच्या नावावर करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये सर्वात जास्त त्या कुटुंबाला फायदा होणार आहे. सर्वात पहिले सांगू इच्छितो 56,16,000 जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये तुमचं बी कुटुंब एक काय होऊ शकते, पात्र ठरू शकते. आणि महाराष्ट्रातील कुटुंबाला सर्वात जास्त मोफत आता तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढलेली आहे आणि जे तुमचे प्रश्नाचे उत्तर आहेत ते मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. चॅनलवर नवीन असून सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमचा कुठलाही प्रश्न असो आणि कुठलीही छोटी मोठी योजना सर्वात पहिले मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. आणि तुम्हाला काय करायचं, माझे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, ते तुम्हाला काही जॉईन करायचं आहे. आणि तिथं माहिती आहे का मी सरसकट माहिती आणि सरसकट इन्फॉर्मेशन तुम्हाला मराठीमध्ये आणि आपल्या सरसकट भाषेमध्ये सरळ भाषेमध्ये सांगण्याची कोशिश करतो. तर मी असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग व्हिडिओ फक्त मी तुमच्यासाठी आणत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का कुठलीही योजना असो छोटी मोठी, सर्वात पहिले बार बार तुम्हाला सांगतो की छोटी असो किंवा मोठी योजना असो ते तुमच्यासाठी असते आणि स्त्रियांसाठी असो किंवा पुरुषांसाठी मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.